तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मी आता माझा CNG tank फुल करून घेतो, कारण मी चाललो आहोत नाशिकला मिसळ खाण्यासाठी. हा जो मिसळ ब्लॉग आहे हा जर तुम्हाला आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका मित्रांनो. तर फायनली मी CNG भरून आता नाशिकमध्ये पोहोचलो आहोत आणि आता मी चाललेलो आहोत अशोक स्तंभ येथे मिसळ खाण्यासाठी. तर मित्रांनो चला, अशोक स्तंभाला मी काही वेळातच पोहोचेल आणि आपली मिसळ पार्टीसुद्धा रेडी होईल. तर फायनली अशोक स्तंभ येथे मी आलेलो आहोत आणि इथे मी खाणार आहेत ओम बजरंग मिसळ, जी की खूप फेमस आहेत. अमोल भाऊ खूप फेमस आहेत पूर्ण यूट्यूबवरती, इंस्टाग्रामवरती, फेसबुकवरती, कारण त्यांचे डायलॉगही खूप मस्त असतात आणि इथली मिसळची क्वालिटी A1 असते. तर त्यांचे डायलॉग पण आपण ऐकूया आणि हा व्लॉग पण तुम्ही पूर्ण बघा मित्रांनो.
तर्रीची तार, रशाची धार, सुखंदळ जिभेवर झणझणीत वार. नाशिककरांच्या मिसळवर अतोनात प्रेम, नाशिककरांच्या मिसळवर अतोनात प्रेम. सकाळी सकाळी होतो मिसळचा गेम, त्याच्यासाठी नसतो त्यांच्यावर कुठलाच नेम.
क्या बात, सुंदर असे डायलॉग ते देत असतात गिरायकांना आकर्षित करण्यासाठी.
एक मिसळ 12 पाव, रसा तर्री थोडासा झणझणीत टाकला.
गरमागरम मिसळ इथे रेडी होत आहेत पातेल्यामध्ये.
12 पाव, एक मिसळ 12 पाव, ऊपर से बोलते तर्री लाव. हीच नाशिककर मिसळ प्रेमींची ओळख. तर सिटी नाशिक येथे अशोक स्तंभ येथे आपल्या सेवेत सदैव तत्पर.
क्या बात आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने मी सुद्धा मिसळची टेस्ट घेतली आणि मी पूर्णपणे मिसळ खाल्लेली आहेत. ओम बजरंग मिसळ पाव येथे बघू शकता अशोक स्तंभावरती आहेत. खूप लांबून लोक येतात आणि मिसळचा आस्वाद घेतात मित्रांनो. आणि अशा पद्धतीने माझा जेवणच झालेलं आहे आणि मी आता माझ्या वर्कला निघालेलो आहोत मित्रांनो. तर हा व्लॉग आवडला असेल तर लाईक पण नक्की करून जा मित्रांनो. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.